आपले लायन्स परिवारातील आदरणीय भरतजी मंत्री सरांचा वाढदिवस. खरं म्हणजे 365 दिवस आम्ही या मित्राच्या वाढदिवसाची वाट पाहत असतो. आनंदाच्या डोही अनंत रंग या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ज्यांचे अंतर्मन निर्मळ त्यांचे चेहरे प्रसन्न असतात. त्यापैकी आमचे भरत सर आहेत. रितेश भैया त्यांचे राम लखनाची दोघांची जोडी आहे. आणि आईवडिलांची सेवा कशी करावी, आजी आजोबांची सेवा कशी करावी आणि ज्या भूमीमधून आलो आपण त्या भूमीची मातीची नाळ त्यांची फार जोडल्या गेलेली आहे. राणी उचेगाव या परिसरामध्ये त्यांनी आपला कृषी फार्म ठेवून पंचकृषीमध्ये जवळपास 200-250 लोकांना रोजगार निर्माण करून दिलेला आहे. आजही भरत सरांची सकाळ त्या शेतामध्ये होते. आज ते सर्व उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा खूप पुढे आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आमच्या लायन्समध्ये सुद्धा तनमन धनाने ते कार्य करतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि खरं म्हणजे अशी माणसं आपल्यासोबत असणं ही वैभवशाली परंपरा आहे. लय पुण्यवान माती, लय पुण्यवान माणसं, मराठवाडा ही संतांची भूमी आहे. अशाप्रमाणे आमचा मित्र हा नदीच्या पाण्याप्रमाणे खळखळणारा मन असणारा मित्र आहे. आम्हाला त्यांचा गौरव आहे, अभिमान आहे आणि हेवासुद्धा आहे. भरत सर, आईवडिलांनी आपल्याला खूप चांगले संस्कार दिलेले आहेत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आपल्याला एक चांगला ऐसा पुत्र हो गुंडा ज्याचा चारही लोक लागे झेंडा, अशा पद्धतीनं आपलं कार्य आपण पहिल्यापासूनच करत आलेलं आहात. आणि आज शेती क्षेत्रामध्ये आपण बांबू असेल आणि शेवगा असेल, आपला शेवगा तर राज्याच्या बाहेरसुद्धा जातो आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे <clears throat> औषध उपचार बियाणं आहेत ते सुद्धा आपण निर्माण करून शेतीमध्ये एक नवक्रांती, धवल क्रांती घडवलेली आहे. अशा या माझ्या उद्योगी मित्राला परमपिता निर्मात्याला प्रार्थना करतो की आपल्याला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आणि परमपिता निर्माता मी विनंती करतो की माझ्या मित्राला उत्तम आरोग्य लाभो, त्यांना उत्तम आयुष्य आणि भविष्य, त्यांच्या भविष्यावर आमचं आयुष्य अवलंबून आहे. अशा या मित्राला उदंड शुभेच्छेसाठी परमपिता निर्मात्याला प्रार्थना आणि आईवडिलांनासुद्धा धन्यवाद की ज्यांनी आम्हाला एक चांगला मित्र या भूतलावर दिलेला आहे. आपली ही वैभवशाली परंपरा अशीच कायम राहो. फूलों में फूलो तुम, झूलों में झूलो तुम, मगर हमें मत भूलो तुम. आंधी हो या तुफान, रुकना तेरा काम नहीं, चलना तेरी शान या उक्तीप्रमाणे आपलं कार्य अविरत, युवकांनो झेप घ्या, दिशा तुम्हा शरण येईल या उक्तीप्रमाणे चालत राहो. भरत सर, आपल्याला भाग्यलक्ष्मीची भक्कम साथ आहे. आपल्या या परिवाराला वर्षानुवर्षाची खूप मोठी परंपरा आहे, प्रारब्ध आहे. आणि घरामध्ये आल्यानंतर एक मांगल्याचे प्रतीक विठ्ठल रुक्माई मला आल्यानंतर दिसले. या घरामध्ये वारकरी संप्रदायाची एक मोठी द्योतक म्हणून परंपरा असल्यामुळं मी आपल्याला वंदन करतो. आणि आज आषाढीच्या या म्हणजे पावले पडती पंढरीकडं या उक्तीप्रमाणे मी पंढरपूरला मध्यंतरी गेलो होतो आणि काही जवळच्या मित्रांसाठी या विठ्ठल रुक्माई आणलेल्या आहेत, त्यापैकी आपल्याला आज देत आहोत. हे आपल्यासोबत असेल. भरभरून शुभेच्छा. Happy birthday to you.
Thank you, thank you sir.